श्रीरामांना तीन भाऊच नाही तर एक बहीणसुद्धा होती. Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, भगवान श्रीरामांना तीन भाऊच नाही तर एक बहीणसुद्धा होती, मग रामायणामध्ये त्यांच्या बहिणीचा उल्लेख का नाही? पौराणिक कथेनुसार राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या. पहिली राणी कौशल्या, दुसरी राणी सुमित्रा आणि तिसरी राणी कैकेयी होती. प्रभू राम हे राणी कौशल्याचे पुत्र होते, पण मुलगा रामच्या आधी आई कौशल्याने मुलीला जन्म दिला. ती चार भावापेक्षा मोठी होती. मर्यादा पुरुषोत्तम राम यांचे गुण, वडिलांचे वचन पूर्ण करण्यासाठी वनवासासह विविध घटनांचा रामायणात तपशीलवार उल्लेख आढळतो. यामध्ये प्रभू रामांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, वनवासात भेटलेले लोक, लंका जिंकणे अशा त्यांच्या जीवनातील सर्व घटनांचा उल्लेख करण्यात आला आहे. पण प्रभू रामांच्या जीवनाशी निगडीत एक पात्र आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. तसेच या पात्राचा रामायणातही उल्लेख नाही. ही व्यक्तिरेखा प्रभू राम यांची थोरली बहीण शांता आहे. राजा दशरथाची एकुलती एक मुलगी शांता हिच्याबद्दल काही कथा प्रचलित आहेत. राणी कौशल्याने दिला होता मुलीला जन्म. पौराणिक कथेनुसार राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या. पहिली राणी कौशल्या, दुसरी राणी सुमित्रा आणि तिसरी राणी कैकेयी होती. प्रभू राम हे राणी कौशल्याचे पुत्र होते, पण मुलगा रामच्या आधी आई कौशल्याने मुलगी शांताला जन्म दिला. शांता चार भावापेक्षा मोठी होती. ती कला आणि हस्तकलेत पारंगत होती. शांता खूप सुंदर होती, पण रामायणात शांताचा उल्लेख न येण्यामागे एक खास कारण होते. वास्तविक राजा दशरथ आणि राणी कौशल्याची कन्या शांता आपल्या कुटुंबासोबत फार काळ राहिली नाही, त्यामुळे रामायणात त्यांचा उल्लेख नाही. यामागेही एक कारण आहे. अनेक कथानुसार राणी कौशल्याची थोरली बहीण वर्षांनी दीर्घकाळ निपुत्रिक होती. शांताच्या जन्मानंतर ती एकदा तिची बहीण कौशल्या हिला भेटायला आली. मग ती शांताकडे बघून म्हणाली की मुलगी खूप गोंडस आहे, तिला दत्तक घ्यावं. हे वाक्य ऐकून राजा दशरथाने तिला आपली मुलगी दत्तक देण्याचे वचन दिले. रघुकुल नेहमीच जीव जाईल पण वचन मोडणार नाही या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते, म्हणून राजा दशरथाने आपले वचन पाळले आणि आपली मुलगी दत्तक दिली. पौराणिक कथानुसार भगवान श्रीरामांच्या मोठ्या बहिणीचा विवाह शृंगी ऋषींशी झाला होता. हिमाचल प्रदेशातील कुल्लू येथे शृंगी ऋषींचे एक मंदिर आहे, जेथे शृंगी ऋषी आणि रामची बहीण शांता यांची पूजा केली जाते. तर मंडळी, मला आशा आहे की आजची ही छोटीशी कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.